The Maharashtra Amateur Karate Association, Swayamsiddha Association Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमाने पाचव्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धा 11 ऑगस्ट 2024 अकोला येथे पार पडली. या स्पर्धेत पद्मश्री पुरस्कार प्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा अडेगावच्या विद्यार्थिनी सहभाग घेतला होता. यामध्ये 12 वर्षातील मुले 20 केजीमध्ये प्रतीक प्रशांत केनेला सुवर्ण पदक, 12 वर्षातील मुली 30 केजी मध्ये श्रावणी गजानन वरखडे रौप्य पदक, 12 वर्ष आतील मुली 40 केजीमध्ये सक्षम हनुमंत भोयर रौप्य पदक आणि 12 वर्ष आतील मुली 45 केजीमध्ये उपेक्षा धर्मपाल अथरेला रौप्य पदक, 12 वर्ष आतील मुले 35 केजीमध्ये अतुल अरविंद राठोडला कांस्य पदक आणि 12 वर्ष आतील मुले 40 केजीमध्ये दुष्यंत विजय शिरपूरकरला कांस्य पदक प्राप्त झाले असून सर्व विद्यार्थी राजस्थान येथे होणाऱ्या राष्ट्रीय कराटे स्पर्धा 2024-25 यासाठी पात्र ठरले आहेत. यात विद्यार्थी सहभागी होतील. विद्यार्थ्याने आपल्या यशाचं श्रेय क्रीडा प्रशिक्षक व कुमारी वैष्णवी महादेवराव काटकर व मुख्याध्यापक नरेंद्र गाडेकर व पालकांना देत असून शाळेची व्यवस्थापन समिती, कर्मचारी, गावकरी व सर्व शिक्षकांनी अभिनंदन व भरभरून कौतुक केले. MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी सतीश काळे, wardha.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha EECP and Heart Care Centre लेकर आए हैं आपके लिए US FDA approved EECP treatment, जिससे 80 से 90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha EECP and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.